Dhule महानगरपालिकेवरती गेल्या अनेक वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसची सत्ता राहिली, मात्र या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस आपला बालेकिल्ला या ठिकाणी मिळवण्यासाठी पुन्हा एकदा जोरदार तयारी सुरुवात केलेली आहे. मी आता उभा आहे प्रभाग क्रमांक पाच मध्ये. राष्ट्रवादी काँग्रेसचं या प्रभागावरती मोठं वर्चस्व आहे. मराठा बहुल हा मतदारसंघ परिसर मानला जातो. या परिसरातल्या नागरिकांचं काय म्हणणं आहे, इथले उमेदवारांचं काय म्हणणं आहे, उमेदवारांचं नेमकं काय विजन आहे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. आपल्याबरोबर स्वतः उमेदवार आहेत. साहेब, काय सांगाल, पहिल्यांदा आपण निवडणुकीला सामोरे जात आहेत, आपल्या प्रभागासाठी आपण काय नेमकं आपलं विजन आहे?
प्रथम मी प्रथमतः या सर्व प्रभागातील मतदार बंधू भगिनींना मी अभिवादन करतो. आम्ही वीज वितरण कंपनीच्या सेवेनंतर समाजकारण आणि संघटनेच्या माध्यमातून सेवा करत आलो. त्या सेवेच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस आघाडीच्या कुणाल बाबा, राजवर्धनजी बाबा व सर्व नेते मंडळींनी आमच्या अल्पसंख्याक समाजावर विश्वास ठेवून आम्हाला दोन समाज बांधवांना या प्रभागातून मराठा बहुल असूनसुद्धा विश्वासार्ह उमेदवारी दिलेली आहे. प्रथमतः या सर्वांचं मी अभिवादन करतो. धुळे शहर स्वंद सुंदर, स्वच्छ आणि या विकसित करण्याच्या दृष्टीकोनातून आजपर्यंत झालेल्या कामाची वाटचाल पुढे कशी उन्नत करता येईल या दृष्टीकोनातून आम्ही सर्वसामान्य परिवारातून आलेले उमेदवार, सुशिक्षित उमेदवार, कर्तव्य तत्पर उमेदवार या प प्रभागाचे, या शहराची सेवा करण्यासाठी कटिबद्ध राहू. या शहरात आजपर्यंत ज्या माध्यमातून कामं झालेली ती कामं पुन्हा जास्तीत जास्त प्रगतीपथावर, शहराच्या आजूबाजूला स सर्व प्रकारचे नॅशनल हायवे जातात, तरीसुद्धा शहराचा विकास होण्याच्या दृष्टीकोनातून जे काही विजन असेल ते आमच्या सुशिक्षितपणाच्या माध्यमातून, आमच्या सेवेच्या माध्यमातून करण्याचा आमचा मानस राहील. आणि मतदारांनी दाखवलेल्या विश्वासानंतर आम्ही त्यांच्या विश्वासात पात्र राहण्याचा आटोकाट प्रयत्न करू, एवढंच आम्ही विनंती करू शकतो. आणि मतदार बंधू भगिनींना आवाहन करेल की आमचे चेहरे पहा, आम्ही अत्यंत सामान्य आणि कष्टाळू माणसं आहोत. सगळे सर्व उमेदवार अत्यंत परिश्रम घेणारे उमेदवार, तुमच्या हाकेला ओ दिल्याशिवाय राहणार नाहीत, कुठल्याही प्रकारचा तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाहीत, एवढं अभिवचन आपल्या माध्यमातून मी जनतेला देतो.
बरोबर, खरं अनेक वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता राहिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून शहरात अनेक विकास कामं या ठिकाणी झालेली आहेत. मात्र येणाऱ्या काळात उमेदवारांकडनं कशा पद्धतीने जनतेला आश्वासन दिले जाणार आहेत? आपल्याबरोबर महिला उमेदवार आहेत. मॅडम, आपण महिला आहात, उमेदवारीला सामोरे जात आहे. महिलांचा फार मोठा प्रश्न या ठिकाणी समोर येतो. चेन स्नॅचिंग असेल, महिलांचं विनयभंग असेल, अशा माध्यमातून आपण आपल्या प्रभागातल्या महिलांना काय आश्वास करू शकता?
महानगरपालिकेतर्फे आम्ही बचत गटाचे मुद्दे मांडू आणि त्यांना महिलांना, बेरोजगार महिलांना रोजगार देऊ. श शिवणकाम वगैरे, रांगोळीस वगैरे असं आम्ही क्लासेस वगैरे घेऊन. हां.
आपल्याबरोबर अजून महिला उमेदवार आहेत. ताई, काय नेमकं आपल्या प्रभागाविषयी आपलं विजन आहे? आपण पहिल्यांदा उमेदवारी करता या ठिकाणी समोर जात आहे.
माझ्या मनाचा एकच ध्यास, प्रभाग पाच आणि शहराचा विकास, हीच माझी इच्छा आहे.
बरोबर. येत्या काळात आपल्या प्रभागामध्ये रस्त्यांची परिस्थिती असेल, राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून अनेक कामं झालेली आहेत, मात्र येत्या काळात तुमच्याकडनं जनतेने काय अपेक्षा ठेवावी?
उर्वरित राहिलेले कामं पूर्ण करण्याची तयारी आहे माझी.
बोला.
पहिला सक्षमीकरण हा आमचा महत्त्वाचा मुद्दा आहे आणि महिलांना परिपूर्ण साथ हीच मा आमची राष्ट्रवादी काँग्रेसची आ, आ, इच्छा आहे.
बरोबर. या ठिकाणी सत्ता आल्यानंतर महिलांना सक्षम करण्यासाठी अनेक उपाययोजना या ठिकाणी राबवल्या जातील, मग बचत गटाच्या माध्यमातून असेल किंवा इतर उपाययोजना या ठिकाणी राबवल्या जातील. ज्येष्ठ नगरसेवक आहेत आपल्यासोबत देवरे साहेब, त्यांनी महापालिकेमध्ये या ठिकाणी प्रतिनिधित्व केलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचा हा बालेकिल्ला मानला जातो, त्याचं प्रतिनिधित्व ते करतायत. काय सांगाल कमलेश भाऊ, खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसने गेल्या अनेक वर्षापासून सत्ता या ठिकाणी केलेली आहे, येणाऱ्या काळात राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला सांभाळण्यासाठी काय नेमक्या उपाययोजना आहेत?
मागील पंधरा वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेसची धुळे महापालिकेत सत्ता आहे. तर आमचे नेते आदरणीय बाबा यांच्या प्रेरणेने महापालिकेला महापालिकेची आर्थिक परिस्थिती खराब असतानासुद्धा जकात आणि एल बी टी बंद झाल्यानंतर महापालिकेची आर्थिक परिस्थिती खराब होती, महापालिका संकटात आली होती. तर त्यावेळेस पण राज्य शासनाचे जे मोठमोठे फंड्स आहेत, नगरोद्यान असो, नंतर डी पी रोडच्या शासनाचे ग्रँट असो, या माध्यमातून धुळे शहराच्या विकासासाठी त्यांनी अहोरात्र प्रयत्न केलेले आहेत. तदनंतर काही कालावधीनंतर महापालिकेत सत्ता असताना वरती राज्यात आपली सत्ता नव्हती, तर ह्या मागील पाच वर्षाच्या का कालावधीमध्ये शासनाचे जे निधी भेटतात ते त्याला मोठ्या प्रमाणात कात्री लागली, तो निधी आम्हाला मिळू शकला नाही. तरी पण कदम यांच्या आशीर्वादाने एकशे छत्तीस कोटीची योजना या धुळे शहरात अस्तित्वात येत आहेत. त्या माध्यमातून माझ्या प्रभाग क्रमांक पाचमध्ये दोन ठिकाणी मोठमोठ्या टाक्या ज्या आहेत, पाण्याच्या टाक्या, त्या आज पूर्णत्वास येत आहेत. शिरे कॉलनीमध्ये साडे अकरा लाख लिटरची पाण्याची टाकी आहे. नंतर तुळशीरामनगरला एक टाकी अस्तित्वात येत आहे. तर भविष्यात राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस ह्या दोन पक्षांकडनं ज्या लोकांना उमेदवारी दिली जाते त्यांना शेवटी विकासाचा हे व्हिजन जनतेला लागतं. आता माझ्या प्रभागाच्या दृष्टीने मी जेव्हा पण पाहिलं की आज मागील पंचवीस ते तीस वर्ष असून एकच रामनगरच्या टाकीच्या पाण्या टाकीवरून आमच्या पूर्ण चारी पाचही प्रभागांना एकाच टाकीतून पाणीचा पुरवठा होत होता. तर भविष्यात या भागामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात वस्त्या वाढल्या, तर त्या वस्त्या वाढत असताना पाण्याचा फार मोठ्या प्रमाणात तुटवडा वाटत होता. मग त्याच्यावर काहीतरी एक तोडगा म्हणून मी आदरणीय बाबासाहेबांच्या मागे लागून एकशे छत्तीस कोटीच्या योजनेच्या माधून माझ्या प्रभागात दोन टाक्या आज असे. त्यामुळे कसं आहे, भविष्यात जो जनतेला पाण्याचा प्रॉब्लेम येणार आहे तो ही योजना पूर्णत्वास आल्यानंतर त्याच्यात पाणी पडायला सुरुवात झाल्यानंतर हा जनतेचा मोठा प्रॉब्लेम पाण्याचा मिटून जाईल.
बरोबर. एकूणच येणाऱ्या काळामध्ये जनतेचा विकास राष्ट्रवादी काँग्रेस हा डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी निवडणुकीच्या मैदानात उतरल्याचं चित्र सध्या दिसून येत आहे. कॅमेरामॅन संतोष राठोडसह खुशाल पाटील, Maharashtra live, Dhule.
Maharashtra live, नव्या पिढीचं नवं व्यासपीठ.